तर मित्रांनो, आपले अं, तीन तीन गुड न्यूज आहे. फर्स्ट आहे आपले सिल्वर बटन आले.
हा.
सेकंड आहे काकांच्या व्ह्यू वाढलंय, म्हणजे काकांचे व्ह्यू वाढले. पहिले चॅनल मोनिटाईज थोडस थोडस राहिलंय मोनिटाईज व्हायला.
चॅनल मॉनिटाईज होणार लवकर लवकरच
आणि थर्ड आहे आपले पेमेंट आले.
पेमेंट.
तर आज गुड न्यूज तीन तीन आहे, कारण की म्हणजे सिल्वर बटन सोबत आपले पेमेंट सुद्धा आले मित्रांनो. काही म्हणजे आप लोग यकीन भी नहीं करेंगे. Thank you so much सर्वांना, धन्यवाद धन्यवाद. आपले फर्स्ट पेमेंट आलं, सांगू शकत नाही किती आलं, बट आलं. धन्यवाद, thank you सर्वांना.
बंटी दादा धन्यवाद. मालक पगार द्या. ओके ओके, रविवारी रविवारी.
हो, रविवारी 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 देतो पगार.
गोल्डन प्ले बटन आता इथून पुढे गोल्डन प्ले. हो दादा, ओमकार दादा बरोबर, अभिनंदन ताई.
हो, मिळणार मिळणार.
ओमकार दादा धन्यवाद धन्यवाद. आपले दोन्ही लाईव्ह चालू आहेत, एका खाली एक लाईव्ह चालू आहे, बघत राहा आणि आनंद घ्या. बंटी दादा रेंज.
इंडियन दादा इकडे आले. हाय काका साहेब अँड युट्यूब फॅमिली. हो का?
हो, धन्यवाद धन्यवाद
ओके, ठीक आहे.
गावडे दादा, संत तुकाराम महाराजांनी तप केले भंडारा डोंगरावर दिवस रात्र.
धन्यवाद
माझी मोठी ताई आजे तुम्हाला जन्म दिला, धन्य ताई त्या आई माता माऊलींचं कुस पवित्र. धन्यवाद गावडे दादा. गावडे दादा राम राम.
धन्यवाद धन्यवाद
तिसा बोलला होता ना पेमेंटचा, आला असेल का पाच मिनिटाचा?
धन्यवाद सरांना. हम्म हम्म. ओमकार दादा, या चॅनलचा सिल्वर बटन आहे का?
धन्यवाद मित्र.
आपले काका आहे मोठा
ओमकार दादा, आपल्या हा चॅनल आहे ना, हा तेरा हजार सबस्क्रायबर वरती आहे ना. हा दुसरा चॅनल आहे इकडं लगेच अजय डॉट शिल्पा उलाक्स, त्याच्यावरती वन लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याच्यावरचा हा सिल्वर बटन आहे, पण हा सिल्वर बटन आमचा अजय डॉट शिल्पा या
हो, <laughs>
आमच्या ती तिघांचे
चॅनलचा आहे.
अजय डॉट शिल्पा.
हो. आणि वा वा वा, इंडियन दादा इकडे पण तिकडे पण, वा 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 वा,
वा वा, धन्यवाद इंडियन दादा.
आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चो इकडे, आनंदी आनंद
धन्यवाद.
हो मित्र, हा क्षण
गडे जिकडे तिकडे चो इकडे, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चो इकडे, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चो इकडे.
Thank you thank you. आमचे अजय दादा नाही आले.
आम्ही आता पण एक व्हिडिओ शूट केलेला आहे मित्र.
काकांना सपोर्ट करा. हो मित्रांनो, काकांना सपोर्ट करा.
हो,
आणि इंडियन दादा गुड न्यूज तुम्हाला सांगितलं ना, काकांचे पण आता.
शुभांगी ताई,
शुभांगी
शुभांगी ताई इकडे
अ शुभांगी ताई,
ताई घ्या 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 घ्या.
बघा, अजय डॉट शिल्पा.
शुभांगी ताई, शुभांगी ताई, शुभांगी ताई, लेट आला पण थेट आला, धरा. <laughs> शुभांगी ताई, आपल्या शुभांगी ताईंनी भरपूर सपोर्ट केला मित्रांनो आजपर्यंत आपल्याला सुद्धा.
शुभांगी ताई, शुभांगी ताई,
आपल्या सविता ताई, शुभांगी ताई, सर्व युट्यूब फॅमिलीने आपल्याला सपोर्ट केलेला आहे, तर सर्वांचं मनापासून धन्यवाद.
सगळ्यांनी सपोर्ट केलाय.
आणि ही सर्व तुमच्या मेहनतीचं फळ आहे मित्रांनो. धन्यवाद, मनापासून धन्यवाद, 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 धन्यवाद.
अभिनंदन अभिनंदन. Thank you so much Shubhangi ताई, धन्यवाद मनापासून. रामकृष्ण हरी दादा, गावडे दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सर्वांना नमस्कार मित्रांनो आणि भरपूर भरपूर प्रेम दिला.
पिल्लू.
आता ही लावायची कुठं? आम्ही असं म्हणजे विचार करतो
हो, घरामध्ये लावणार आहे
आता
कुठं लावायचं,
मित्र.
आपण इथं लाईव्ह घेतो का ना गोट्यात, मग इथं महाग लावायची कोपऱ्यात.
गोटीत लावायचे
हे काढा, हे काढा, ते काढा, ते काढा,
ताकी गाय आहे, गाय गिरा दे इसको.
ते काढा ना, ते हातात धरून काढा ते.
ते काढायचं का
हा ते
कशाला
बाहेर दाखवायला?
नुसतं.
बाहेर का?
हा बॉक्स काढा.
हॅलो काका का इच्छा आहे भाई.
चला, काकाची इच्छा आहे भाई.
हो, आणि मित्र खरंच ह्या जोडीचे खरंच अ, अ, अभिनंदन करा. आणि आणि त्यांनी त्यांनी
कॉंग्रॅच्युलेशन सुभाष दादा, धन्यवाद, thank you so much. Shri Swami Samarth सर्वांना नमस्कार नमस्कार.
युट्यूबचं हे हम्म.
आता काकांना सपोर्ट करा सर्व.
हो, करणार सगळे सपोर्ट. आणि हे युट्यूबचं बटन जे आलं, त्यांनी मला सांगितलं काका पुण्याला जाऊ नका, युट्यूबचं बटन येणार आहे आणि आम्हाला हे बटन तुमच्या हातनं उद्घाटन करायचं आहे.
धर.
आणि हे बटनाचं ओपनिंग मी केलं होतं. आणि बघा मित्र, हे बटन बघा तुम्ही.
सकाळी ब्लॉग भेटेल मित्रांनो, ब्लॉग ब्लॉग.
हो, आता तुम्ही, हो सकाळी आम्ही ब्लॉग टाकलेला आहे, नक्की बघा.
होय काका?
आता तुम्हाला एकदम ओरिजिनल दाखवतो बघा, ओरिजिनल.
वा, माय गॉड
ये जो चमक रहा है ये आप लोगों का मेहनत है दोस्तों, जो आप लोगों ने हम लोगों को सपोर्ट किया उसी का प्यार है.
हो, आप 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 लोगों ने चमकाया.
मम्मी
हा mummy. हो मित्रो, छान ब्लॉग काढलेले आहेत.
thank you thank you so much सर्वांना. मम्मी
धन्यवाद मित्रो, धन्यवाद.
बाबांना पण बोलू द्या रे जरासं, थांब रे बाबा, धरा तुमच्या हातात.
हो बाबा, बाबा आहेत आमचे.
बाबा
हो मित्र, आज
आपल्या काकांचं चॅनल आहे Marathi one man show.
आणि मित्र हे जे बटन जे आहे आणि अ, त्यांनी माझ्या हातनं उद्घाटन केलं, त्यांनी ओपनिंग सांगितलं काका तुम्ही जाऊ नका. आणि आम्ही आज तिघ जण बारामतीला गेलो होतो.
हॉल मध्ये लावा घरात. हो इंडियन दादा.
आणि बघा मित्र, हे खरंच हे आमचे अजय आणि शिल्पा जोडींनी हे कष्ट एका वर्षामध्ये त्यांनी केलेले आहेत. आणि खरंच मित्र त्याच्या मागे केवढे कष्ट आहेत आणि ते मी जवळून पाहिलेले आहेत मित्र. एक व्हिडिओ काढायचा म्हणजे फार कष्ट असतात. आज पण अजय दादांनी शेवटपर्यंत व्हिडिओ काढले त्यांनी. असं नाही की सिल्वर बटन मिळालं, सिल्वर बटन मिळाल्यानंतर पण त्यांनी व्हिडिओ काढलेत, अपलोड केलेले आहेत.
मम्मी
नक्की पहा मित्र. आणि न थांबणारी जोडी आहे मित्र, न, न रुकने वाली, रुक जाना नहीं तू कभी हार के. हो मित्र, रुक जाना नहीं तू कहीं हार के.
आता हायलाइट घेतला का?